त्या ठिकाणी ज्या म्हैसूर गार्डन किंवा नाथ गार्डन पैठण या ठिकाणी जसा लेजर शो चालतो, तो लेजर शो या ठिकाणी जर झाला तर संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील लोक आपल्याला या ठिकाणी आपल्या वार्डला, या प्रभागाला भेट देतील, अशी आपण यांच्याकडे मागणी करून याचा पाठपुरावा करणार आहे. आणि जाता जाता मी एवढंच सांगेन, घड्याळाला बटन दाबताना एक घड्याळ न दाबता तीन बटन जेव्हा तुम्ही घड्याळाच्या समोरची दाबता तेव्हा ते आपलं मत पूर्ण होणार आहे. तेव्हा तिन्ही घड्याळासमोरची बटन दाबायची आणि आपले उमेदवार विजयी करायचे. धन्यवाद.
विकासाचा वादा, विकासाचा वादा, विकासाचा वादा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके व नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचे दोन्ही उमेदवार. प्रभाग क्रमांक दोन हा नेहमीच बेनके साहेबांच्या, बेनके परिवाराच्या, बेनके कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. बेनके साहेबांनी उमेदवारी द्यावी आणि आपण सर्वांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं हे एक गणित ठरलेलं असायचं. व त्यामध्ये आपल्या वरच्या मराठ्यातील आमचे एकनाथ नाना सराईकर असतील, दिलीप भाऊ बेळे असतील किंवा आमचे गणेशजी बेळे असतील, सर्वांनी एकमताने उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. आता सुद्धा ही लढाई परिवर्तनाची आहे. सर्वांना आता बदल हवा आहे, चेहरा नवा आहे आणि त्यामुळे सर्वांना हा बदल हवा आहे. आपले तिन्ही उमेदवार ज्यावेळेस अजितदादा पवार साहेब यांनी, अतुल बेनके साहेबांनी पुण्यात त्यांचे मुलाखती घेतल्या तर त्यामधून यांची निवड केलेली आहे. अतिशय सुशिक्षित आणि अतिशय सुसंस्कृत असे उमेदवार आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांना त्यांना त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. हे निवडून देत असताना या प्रभागाच्या काही समस्या आहेत. आमदार साहेब, आता आमच्या माधव साहेब डोकेंनी या ठिकाणी सांगितलं की आपल्या प्रभागात काय करायचं आहे. जुन्नर शहराचा विकास अतुल शेठ एका बाजूला चाललेला आहे. या ठिकाणी एक बँक होती, शाळा होती, थोडी चहलपहल त्या निमित्ताने असायची. आता मात्र या ठिकाणी फक्त नदीला जाणारे किंवा गणपतीला जाणारे एवढीच लोक या ठिकाणी जातात. जी शेती आहे त्या शेती संदर्भात सांगायचं झालं तर बेळे आपल्या बेळेआळी असतील किंवा सर्जनवाडी असेल या ठिकाणच्या नागरिकांची विनंती होती किंवा गणेश भक्त असतील या सर्वांची विनंती होती की या नदीहून एक पूल असावा जेणेकरून गणेश भक्तांना असेल, पर्यटकांना असेल किंवा शेतकऱ्यांना असेल आणि शालेय विद्यार्थ्यांना असेल यासाठी एक पूल असावा. आणि ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक लागली दोन हजार सहाची, गणेश बेळे स्वतः इच्छुक होते. साहेबांनी विचारलं तुम्हाला पूल पाहिजे की नगरसेवकाचे तिकीट पाहिजे, पद पाहिजे? कबूल केला. बरे वेळेपर्यंत सुद्धा पूल मागितला. अधिक काही नाही बोलता मी एवढं सांगतो की या परिसराचा जो अतुल शेठ विकास करायचा आहे बेनके साहेबांच्या माध्यमातून आपण एक अतिशय पुणे जिल्ह्यात नाही असं एक बुद्धविहार या ठिकाणी आपण बांधलेला आहे. बेनके साहेबांनी त्यांच्या पंच्याऐंशीच्या नव्वदच्या काळात या ठिकाणी एक समाज मंदिर दिलेलं आहे. आपण आधुनिक अशा पद्धतीचे शौचालय या ठिकाणी बांधलेले आहे. आता मात्र हा नदीचा जो परिसर आहे या ठिकाणी आपल्याला अतिशय सुसज्ज असं एक गार्डन या ठिकाणी करायचंय. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आपल्याला करायचंय. त्याचप्रमाणे अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी गणेशपेठ या ठिकाणी तीस लाखाची व्यायामशाळा बांधलेली आहे. नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर आमदार साहेब आपल्या हस्ते त्याचं ओपनिंग करायचं आहे. बरेचसे युवक आमच्या या व्यायामशाळेची वाट पाहत आहेत. खरोखर वाट पाहत असाल तर कृपया हातवरती करा. आमदार अतुल शेठ बेनके साहेबांचा, आमदार अतुल साहेब बेनके साहेबांचा. अधिकच काही न बोलता मी आमदार अतुल शेठ माजी माजी नगरसेवक भाऊसाहेब कुंभार यांना विनंती करतो की आपण माजी जरी असला तरी आता पुन्हा एकदा तो नगरसेवक म्हणून या ठिकाणी आपण निवडून येणार आहोत. भाऊ कुंभार यांच्यासाठी आपण एक जोरदार टाळ्या देऊया.